सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 142 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वी अर्जुनच्या बाळाचं आज बारसं होतं. ती तयार होतच होती की अर्जुन रूममध्ये आला आणि अर्जुननं तन्वीला मिठीत उचलून घेतली आणि गोल गोल फिरवत राहिला. ती म्हणाली, अरे सोड ना बाबा, सगळे वाट बघत आहेत. तो म्हणाला, yes, but you looking so beautiful darling, असं म्हणत त्याने तिच्या हाताला किस केला आणि तो तिच्या ओठांकडे मोर्चा वळवत निघाला. ती त्याला दूर ढकलत म्हणाली, अर्जुन, माझी लिपस्टिक जाईल ना बेबी, आणि आता माझ्याकडे ती पुन्हा लावायला वेळसुद्धा नाही, त्यामुळे नो किस, ओके? तो म्हणाला, तनू, असं काय गं करतेस, तू माझ्यासाठी इतकं पण नाही का करू शकत? ती म्हणाली, अर्जुन, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते, पण किस नाही देणार, कारण तू खूप हार्ड आणि डीप किस करतोस, माझी सगळी लिपस्टिक जाते. तो म्हणाला, मी लावतो ना पुन्हा तुला लिपस्टिक, don't worry sweetheart, असं म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि तिला बाळाच्या रडण्याचा आवाज आला. ती म्हणाली, Arjun, Aryan is crying, let me go बाबा. अर्जुन म्हणाला, तनू, where is baby? ती म्हणाली, तो रियाकडे आहे. अर्जुन म्हणाला, तनू, तू त्याला हाक पण मारायला सुरुवात केलीस का त्याच्या नावानं? ती म्हणाली, हो, तू सांगितलं तेव्हापासूनच मी त्याला त्याच्या नावानं हाक मारायला सुरुवात केली. अर्जुन म्हणाला, तनू, अगं पण नाव ओपन झालं असेल ना, ते तर सिक्रेट ठेवायचं असतं ना? ती म्हणाली, येस अर्जुन सर, नाव तर अगदी सिक्रेट आहे, मी अजून बाळाच्या आत्याला सुद्धा नाही सांगितलं, सो don't वरी. आणि त्यानं तिच्या कमरेत हात घातला आणि तिला खूप जवळ ओढून घेतली आणि तिला बोलण्यात गुंतवून तिच्या ओठांजवळ ओठ नेत म्हणाला, बट तनू, आपण जेव्हा ते तुझ्या बेबी शॉवर सेरेमनीच्या वेळी दोन पाऊल ओपन केले होते तेव्हा तर गर्ल होणार असं आलं होतं ना, मग बेबी बॉय कसा झाला गं? असं म्हणून तो हळूहळू तिच्या जवळ निघाला आणि तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, अर्जुन, नो चिटिंग, सोड मला, आर्यन रडतोय ना. अर्जुन म्हणाला, तनू, अगं किती बाळं आहेत बाहेर, तुला नेमकं आपलंच बाळ रडतंय असं का वाटत आहे? दुसरं असेल कोणतरी, किंवा अतुलची मुलगी असेल. आता बहाणा नको शोधू तू मला टाळण्याचा, असं म्हणून त्यानं तिला आणखीन घट्ट मिठीत पकडली आणि ती म्हणाली, अर्जुन, मी आई आहे त्याची, मला कळतं त्याला काही झालं तरी, त्याला काय हवं नको ते लगेच समजतं. अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, ओ ओके, अरे हो का, मग माझ्या मनातलं का कळत नाही ग तुला कधी? मला काय हवं नको ते बघतच नाही तू, किती दिवस झाले तू माझ्यावर प्रेमच केलं नाही. ती हसून म्हणाली, Arjun, how mad you are, किती वेडा आहेस रे तू, तुला सगळं कळतं तरी पुन्हा पुन्हा तसंच करतो ना.
इतक्यात बाळाचा आणखीन जास्त रडण्याचा आवाज आला. तशी तिची घालमेल आणखीन वाढली. त्यांच्या रूमचा दरवाजा वाजला आणि मग रिया आली. तन्वीनं दार उघडलं आणि म्हणाली, दीदी अहो बाळ खूप रडतंय. तन्वीनं झटकन त्याची मिठी सोडली आणि दार उघडलं तर आर्यन खूप रडत होता. तन्वीने त्याला पटकन जवळ घेतलं आणि म्हणाली, काय झालं रिया, इतका का रडतोय तो? रिया म्हणाली, दीदी बहुतेक त्याला भूक लागली असेल, एकदा दूध पाजता का, म्हणजे मग फंक्शन होईपर्यंत तो रडणार नाही. मग तन्वीनं त्याला मांडीवर घेऊन दूध पाजायला सुरुवात केली आणि अर्जुन म्हणाला, तनू मी आहे बाहेर हां, असं म्हणून तो बाहेर गेला. मग आर्यन दूध पीत पीतच झोपला आणि आता बारशाची वेळ झाली आणि नामकरण सोहळा सुरू झाला. तन्वीने रियाच्या कानात बाळाचं नाव सांगितलं आणि तिने बाळाच्या कानात ते नाव सांगितलं आणि कुर्र असं केलं आणि म्हणाली, बाळाचं नाव आहे आर्यन. मग तन्वी आणि अर्जुननं एक पडदा ओढला आणि त्या बोर्डवर सोनेरी अक्षरांनी नाव लिहिलं होतं, आर्यन. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि तसा त्या आवाजाने बाळ जागं झालं आणि पुन्हा रडायला लागलं. आणि आता अर्जुननं त्याला हातावर घेतलं आणि म्हणाला, don't cry, don't cry baby, now sleep. आणि तो लगेच झोपला. आणि अतुल म्हणाला, वा अर्जुन सर, काय हातखंडा आहे हो तुमचा, किती प्रॅक्टिस केली आहे बाळ झोपवायची हां. अहो मला ते अजून जमत नाही माझी मुलगी हातावर घ्यायला. आणि त्याची बायको म्हणाली, कसं जमेल, तू कधी तिला जवळ घेतोस का तरी प्रेमानं? बघावं तेव्हा सारखा तू तुझ्या कामातच असतोच, शिक काहीतरी तू जरा अर्जुन सरांकडून. आणि अतुल म्हणाला, आता यात काय शिकायचं, तो तर सवयीचा भाग आहे. अर्जुन हसला आणि म्हणाला, डफर, मग तू कधी सवय करून घेणार? अतुलची बायको म्हणाली, तेच तर ना अर्जुन सर, याला काही पडलंच नाही. अहो घरी आला तरी सारखा लॅपटॉप उघडून कामच करत असतो, आम्हा दोघींकडे अजिबात लक्ष देत नाही तो. आता मुलगी उलती पालती होते आहे, त्यामुळे जास्त लक्ष द्यावं लागतं हो तिच्याकडे. आणि इतक्यात तन्वी तिथं आली आणि तिनं बाळ अर्जुनकडून तिच्या हातात घेतलं आणि त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली. त्याला बेडवर झोपवलं आणि बाहेर आली. मग सगळ्या स्टाफने बाळासाठी एक गिफ्ट आणलं होतं, ते अर्जुन आणि तन्वीकडे दिलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. सगळे खूप खुश दिसत होते. अर्जुन सरांची त्यांना त्यांच्या घरचं एक असं फंक्शन अटेंड करायला संधी दिली, हेच त्यांच्यासाठी खूप होतं आणि म्हणून सगळे खुश होते. सगळ्यांना खूप छान वाटत होतं.
कारण अर्जुन सर इतक्या सहजासहजी कोणाला जवळ करत नाहीत आणि कोणाला त्यांच्या घरीही बोलवत नाहीत. पण आता त्यांनी त्यांच्या घरी सगळ्यांची खूप आपुलकीने चौकशी केली. सगळ्यांना काय हवं नको ते स्वतः जातीने लक्ष घालून विचारपूस केली. म्हणून सगळे भारावून गेले होते अर्जुन तन्वीच्या आपुलकीने आणि आदर सत्कारानं. आता जेवणाची व्यवस्था बाहेर लॉनवर केली होती. मग सगळे आता जेवण करून निघून गेले. रिया आणि कुणाल आज इथेच मुक्काम करणार होते आणि रिया झोपण्याची तयारी करत होती, पण ती थोडी नाराज झाली होती. कुणाल तिच्याजवळ आला आणि म्हणाला, रिया तू नाराज का दिसतेस? काय झालं? आज फंक्शनमध्ये सुद्धा तू अपसेट होतीस. ती म्हणाली, नाही, काही नाही. तसं कुणाल तिला आग्रह करून म्हणाला, मलाही नाही सांगणार का तू? काय झालं आहे सांग बरं. का तुझ्या अर्जुन दादाला सांगू? तो बरोबर तुझ्याकडून सगळं कबूल करून घेणार. तशी रिया म्हणाली, कुणाल अहो नको, इतकं काही नाही झालं. आज आईची आठवण आली मला, बास इतकंच. म्हणून जरा भरून आलं होतं, बाकी काही नाही. आज ती असती तर किती खुश झाली असती आर्यनला पाहून, माझं लग्न पाहून, दादाला पाहून. पण देवाने ऐन मुमेंटला तिच्याकडून सगळं हिसकावून घेतलं. माझं लग्नसुद्धा ती पाहू नाही शकली. तिला खूप आनंद झाला असता अर्जुन दादाला भेटून. आमच्या फॅमिलीशी भेटण्याची तिच्या डोळ्यातली आशा मी पाहिली होती. तिला तिच्या मुलाला भेटण्याची खूप ओढ होती हो, खूप आशा होती तिच्या डोळ्यात, मी पाहिली होती. तिला सतत टक लावून रस्त्याकडे बघत बसायची ती. आणि असं म्हणून ती खूप रडायला लागली आणि कुणालने तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, रिया आता रडायचं नाही. त्यानं तिला खूप समजावले. तो म्हणाला, तुला सांगितलं ना मी, मला तुझ्या डोळ्यात अश्रू आले तर अजिबात चालणार नाही. आणि तुझा तो अँग्री यंग मॅन दादाने जर काही सगळं पाहिलं तर माझं काही खरं नाही, कळलं का तुला? ती डोळे पुसत म्हणाली, पण कुणाल, मला जशी आईची सारखी आठवण येते तशी दादाला का येत नाही हो? मी बघत आहे की तो एकदाही तिचं नाव घेत नाही आणि मी नाव घेतलं तरी नर्वस होतो. तो असं का करतो काय माहीत? कुणाल म्हणाला, अगं आता ते त्या पिसाळलेल्या धूमकेतूलाच माहीत, कारण त्याच्या डोक्यात जे असतं ते त्याच्या मनाला सुद्धा कळत नाही आणि मनात काय चालू असतं त्याचा थांग पत्ता त्याच्या मेंदूला नसतो. इतका तो डेंजरस आहे. पण माझ्या मनात आणि मेंदूत सध्या एकच गोष्ट चालू आहे. रिया म्हणाली, कोणती? आणि कुणाल म्हणाला, हीच ना की आता तुझ्या अर्जुन दादाला आपण कधी मामा बनवणार? असा तर तो कधीच कोणासमोर मामा बनत नसतो, पण आपल्याला आता चान्स आहे, त्याला पहिल्यांदा मामा बनवून टाकूया का? असं म्हणून त्यानं तिला खूप जवळ घेतली आणि ती खूप लाजत म्हणाली, ईश.
आणि तिचा सॅड मूड बदलून तिचे गाल ब्लश करायला सुरुवात झाली. कुणालनं तिला मिठीत येण्याचा इशारा केला आणि ती त्याच्या मिठीत विरघळून गेली. त्यानं तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. तिच्या ओठांचं चुंबन घेत त्यानं सुरुवात केली आणि तिनंही त्याच्यावर आक्रमण केलं. झपाटल्यासारखे दोघेही बेभान होऊन बिलगले होते एकमेकांना आणि ती उतावीळ होऊन बेडवर झोपली. कुणाल तिच्यावर आला आणि पुन्हा दोघेही एकरूप झाले. पण इकडे अर्जुन सरांच्या बेडरूममध्ये तर शांतताच होती. त्यांचा उपवास अजून सुटलाच नव्हता. खरं तर त्याला जास्त गरज होती त्याची, पण सध्या नशीबच साथ देत नव्हतं. मग काय करणार? नाहीतर मनात आलं आणि अर्जुन सरांनी नाही केलं असं कधी घडलं आहे का? No, never. But this situation is very hard Arjun सरांसाठी. तन्वीचा तिच्या आर्यनवर खूप जीव होता आणि अर्जुन सर एकटे पडत चालले होते असं त्यांना तरी वाटत होतं. आता डिलिव्हरीनंतर किती सुंदर दिसत होती तन्वी, अगदी पहिल्यासारखी सडपातळ, स्लिम. आणि आता त्याला तिला मनसोक्त घट्ट मिठीसुद्धा मारता येत होती, अगदी आवळून. But what next? पुढं काय? काहीच नाही. काहीच घडत नव्हतं त्यांच्या दोघांमध्ये. सतत काही ना काहीतरी प्रॉब्लेम यायचा. आणि आत्ताही तन्वी आर्यनला झोपून नुकतीच बेडवर पडली होती. खूप खूप थकली होती ती. तिचा सगळा थकवा तिच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत होता. आता कोणत्याही क्षणी ती डोळे मिटणार होती आणि किती सुंदर दिसत होती ती. अर्जुनला तर तिला पाहिल्यापासूनच कसं तरी होत होतं. केव्हा एकदा रात्र होते, केव्हा एकदा आर्यन झोपेल आणि केव्हा एकदा तो तिच्या मिठीत जाईल, तिला मिठीत घेईल असं त्याला झालं होतं. तो खूप आतुरतेने या क्षणाची वाट पाहत होता आणि आता तो तिच्याजवळ गेलाच आणि मागचा पुढचा विचार न करता सरळ त्यानं तिचा ताबाच घेतला. तिच्यावर स्वार होऊन आणि ती थकून म्हणाली, अर्जुन बेबी प्लीज. आणि अर्जुन लाडात येऊन तिच्या तोंडावर बोट ठेवत म्हणाला, Tanu baby please, now no more argument, please sweetheart. आता काहीच नको ना बोलू Tanu. I want to feel you dear from my bottom of heart. आज मला तू हवी आहेस Tanu, by hook or by crook. मी तुला खूप मिस करतोय, नको ना मला दूर पाठवू. आणि ती डोळे मोठे करून म्हणाली, अर्जुन आता तू माझ्यावर जबरदस्ती करशील का? अर्जुन तिच्या कपाळावर किस करत म्हणाला, जर तूच हो म्हणालीस तर मला जबरदस्ती करण्याची गरज नाही पडणार. आणि तन्वी म्हणाली, आणि जर मी नाही म्हणाले तर? आणि अर्जुन तिच्या गाऊनची नॉड सोडत म्हणाला, पण डार्लिंग तू नाही का म्हणशील? तुलाही मी हवा आहे ना? ती त्याचा हात पकडत म्हणाली, येस बट not now.
I am not ready for this. हो, पण आत्ता नाही, मी अजून या सगळ्यांसाठी तयार नाही. अर्जुन म्हणाला, मग काय फरक पडतो, मी आहे ना, तुला रेडी करतो. असं म्हणून त्यानं जबरदस्ती तिच्या गाऊनची नाडी सोडली आणि तिच्या उघड्या मानेवर किस केला. तशी ती आतून शहारली आणि मुद्दाम म्हणाली, अर्जुन तुला माहीत आहे ना मला जबरदस्ती केलेली आवडत नाही. आणि आता अर्जुन थोडा घाबरला. जरी आता त्यांचं नातं खूप मॅच्युअर झालं असलं तरी, बाळ झालं असलं तरी तिला जबरदस्ती केलेली आवडणार नव्हती हे त्याला माहीत होतं. आता ती त्याची रूम वगैरे सोडून जाणार नव्हती किंवा त्याच्याशी अबोलासुद्धा पकडणार नव्हती, पण तरीही तिच्या मनाचा विचार हा केलाच पाहिजे असं त्याला वाटलं. आणि बायकोच्या मनाचा विचार करतो तोच खरा नवरा असतो. आणि अर्जुन नाराज होत तिला मिठीतून सोडली आणि म्हणाला, ओके, झोप आली ना तुला, झोप मग. आणि ती म्हणाली, हे काय, का सोडलंस मला? ती तिचं हसं दाबत होती. तो म्हणाला, अगं तूच म्हणालीस ना की तुला जबरदस्ती केलेली आवडणार नाही. ती म्हणाली, हो म्हणाली मी असं, मग त्याचं काय आत्ता? तो म्हणाला, तनू जाऊ दे ना, नको उगीचच चर्चा करायला, झोप आता. आणि त्यानं तिच्याकडे पाठ फिरवली. आणि आता तन्वीनं त्याच्या अंगावर येऊन त्याचा ताबा घेतला आणि म्हणाली, ओके, मग मी तरी जबरदस्ती करू शकते की नाही? अर्जुनचा मूड आता गेलाच होता, तो चांगलाच नाराज झाला होता हे तिनं ओळखलं होतं. आणि तिनं त्याच्या ओठांवर ओठ टेकवली आणि खूप खूप डीप किस करायला त्याने सुरुवात केली. पण तो तसाच गप्प बसला होता, फुगून चिडून. तिने त्याचे दोन्ही हात पकडले आणि तिच्या कमरेवर ठेवले. त्यानं पुन्हा ते हात मागे घेतले. तिने पुन्हा त्याचा हात पकडला आणि छातीवर ठेवला, पण पुन्हा त्यानं रागात हात काढला आणि बाजूला घेतला. आणि आता तिनं सरळ तिचा गाऊन काढला आणि फेकून दिला आणि त्याला समांतर घट्ट चिकटली. तिच्या शरीराच्या स्पर्शानं अर्जुन सर पाघळायला लागले, लोण्यासारखे वितळले. आणि पण तिने त्याची गंमत केली ना, मग मी सुद्धा टीट फॉर टॅट करणारच असं म्हणत थोडे नखरे त्यांनी कंटिन्यू केले. आता या मॅड क्रेझी लवर्सना हे माहीत नव्हतं की इतके नखरे करायला त्यांच्याकडे वेळ नव्हता पहिल्यासारखा. आता ते दोघे थोडीच होते जे मध्यरात्र उलटून गेली तरी जागत बसायला आणि एकमेकांवर वेड्यासारखं प्रेम करायला. आता तर त्यांना पहिल्यासारखं पूर्ण ओपन होऊन झोपता पण येत नव्हतं, कारण कधीही बाळ रडायचं आणि कधीही त्याला जवळ घ्यावं लागायचं, दूध पाजावं लागायचं. त्यामुळे तन्वी अर्जुन पूर्ण कव्हर होऊनच झोपत होते. आणि नाही म्हटलं तरी त्यांच्या रोमॅन्सवर खूप मर्यादा आल्या होत्या. आणि ती आपल्याला आता बाळ आहे याचं भान ठेवून म्हणाली, अर्जुन, आर्यन is here, तो उठेल आणि मग तू म्हणू नकोस की मीच वेळ लावला. आता नखरे बास आणि गुपचूप इकडे ये. आणि आता अर्जुन सरांच्या डोक्यात शिट्ट्या वाजल्या. त्यांना क्लिक झालं की त्या दिवशी सारखा पुन्हा मूड ऑफ झाला तर नाही, नको. आणि त्यानं तिला लगेच मिठीत घेतली पूर्ण मनापासून. आणि चुंबनांचा वर्षाव करत करतच तिच्यावर बरसायला सुरुवात केली. काही दिवस, काही महिन्यांचे उपाशी दोघेही क्रेझी लवर्स तृप्त झाले आणि आता यांच्या आफ्टर डिलिव्हरी रोमॅन्सला सुरुवात झाली होती आणि यांच्या डीपली मॅडली प्रेमाचा दुसरा अध्याय, न्यू चॅप्टर सुरू झाला होता.